Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आरोग्याचा महायज्ञ, आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिर. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्याचा महायज्ञ या उपक्रमाअंतर्गत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने 20 मार्च ते 29 मार्च 2025 या कालावधीत विविध ठिकाणी मोफत महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज 25 मार्च 2025 या उपक्रमाअंतर्गत आगरी समाज हॉल, मोहाचीवाडी, नेरळ, तालुका karjat, जिल्हा raigad येथे भव्य आरोग्य शिबिर संपन्न झाले. या आरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद मिळालेला असून नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचारांचा लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने रुग्ण तपासणी केली, आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया आणि उपचार मार्गदर्शन दिले. मोफत आरोग्य शिबिराला प्रमुख मान्यवर म्हणून श्री अंकुश दाबणे, तालुका सचिव, श्री किसन शिंदे, संपर्क प्रमुख, नेरळ शहर, श्री सुरेश राणे, पंचायत समिती विभाग प्रमुख, नेरळ, श्री केतन पोद्दार, नेरळ शहर संघटक, श्री आशुतोष गडकरी, उपशहर प्रमुख, नेरळ, श्री पंढरीनाथ चंचे, उपशहर प्रमुख, नेरळ, श्री जयवंत साळुंखे, श्री विशाल साळुंखे, श्री राहत खान, श्री धनाजी डबरे, श्रीमती वर्षा बोराडे, श्री सुनील पारदी, श्री मंगेश मस्कर, तालुका प्रमुख भाजप, श्री पप्पू शेठ मसने, श्री रविशेठ मसने, श्री नरेंद्र कराळे, श्री दत्ता ठमके, श्री अनंता मसने उपस्थित होते. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणीसह आयुष्यमान भारत कार्ड eKYC नोंदणीसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली, जी 20 मार्च 2025 ते 29 मार्च 2025 या कालावधीत सुरू राहणार आहे. अनेक रुग्णांनी मोफत शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली आणि विविध वैद्यकीय सल्ल्यांचा लाभ घेतला. समाजसेवेतील महत्त्वपूर्ण उपक्रम. सर्व मान्यवरांनी महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या समाजसेवेतील कार्याचं कौतुक केलं आणि भविष्यात अशा अनेक उपक्रमांचे आयोजन करण्याची आवश्यकता व्यक्त केली. आरोग्यसेवा गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं मान्यवरांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.